आईचं आणि बाळाचं नातं हे खूप वेगळं असतं आणि त्यातच बाळ आपल्या आईपासून दूर गेल्यावर काय परिस्थिती होते हे त्या आईलाच माहीत असतं. मात्र असा दुरावा प्राण्यांच्या बाबतीत घडलं तर वेगळं काय. तसाच प्रकार घडलाय आंबेगाव तालुक्यातील नागपूर येथे. असाच एक दोन महिन्याचा बछडा बिबट्याच्या मादीपासून दूर गेला आणि वन विभागानं बछडा आणि मादीची भेट घडवून आणली. बछड्याच्या शोधात मादी बिबट्या सैरभैर. बिबट्या आणि बछड्यातला दुरावा संपला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घडवून आणली भेट. एक व्यक्ती आपल्या हातात एका लहान पिल्लाला घेऊन आलाय आणि तो त्याला एका लहान डब्यात ठेवतोय. त्याला मायेनं गोंजारतोय आणि नंतर त्या डब्यावर झाकण ठेवतो आणि निघून जातो. मात्र तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्यक्ती या लहान पिल्लाला असं सोडून का जातोय आणि हे पिल्लू नक्की आहे तरी कुणाचं? तर हे पिल्लू चक्क बिबट्याचं आहे, ज्याला जन्माला येऊन अवघे काही दिवस झालेत. त्याची आपल्या आईसोबत ताटातूट झाली होती. त्याला वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या आईसोबत त्याची भेट घडवून आणली आहे.
एक पाचशे मीटरवर आमची टीम तिथेच बघत होती. आम्ही था थांबलो होतो की हे पिल्लू आई कशी घेऊन जाते बघायला, आणि आमच्या लक्षात आलं की ती नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान तिकडे आली आणि हळूच येऊन तो जो बॉक्स होता ज्या ज्यामध्ये आपण पिल्लू ठेवलं होतं त्या बॉक्समध्ये त्या बॉक्सला धक्का देऊन ते पिल्लू हळूच तिने आपल्या जशी मांजर पकडते तोंडात पकडून ती तिकडनं घेऊन गेली. हे जे पिल्लू होतं हे दोन महिन्याचं पिल्लू होतं, नर जातीचं होतं आणि यापूर्वीसुद्धा यापूर्वीसुद्धा आम्ही अशा प्रकारचे ऑपरेशन केलेले होते, त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की हे पिल्लू आई नक्की घेऊन जाणार आहे.
Pune जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड तालुक्यामध्ये ऊसतोड अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे बिबट्यांचं वास्तव्य असलेली ऊस शेती संपत चालली आहे. त्यातच एका बिबट्याचा लहान बछडा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या बछड्याला सुखरूप ठेवलं, कारण त्याला आईच्या दुधाची गरज होती, नाहीतर हा बछडा दगावण्याची भीती होती. संध्याकाळ झाल्यावर मादी बिबट्या आपल्या पिल्लांच्या शोधात होती, तेव्हा तिला तिचा बछडा दिसला. त्याच ठिकाणी सापडला आणि तिनं त्याला मायेनं गोंजारलं आणि घेऊन गेली. बिबट्या आणि त्याचा बछडा यांच्यातील दुरावा कधीच येऊ नये यासाठी बिबट्या निवारा केंद्र वन विभाग सातत्यानं प्रयत्न करत असतात. ही अनोखी भेट घडवून देण्यामध्ये त्यांनी महत्त्वाचा वाटा उचललाय. त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आईला आणि त्याच्या पिल्ल्याला भेट घडवून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Ambegaon, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.